आईला वारंवार मारहाण करतो म्हणून वडिलांच्या मित्राने तरुणावर केला गोळीबार. दोन दिवसात गोळीबार करणारा अटकेत. कल्याणजवळ बापगाव परिसरात राहणाऱ्या एका तरुणावर त्याच्या वडिलांच्या मित्राने गोळीबार केल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्व नेतिवली परिसरात घडली होती. कल्याणजवळील बापगाव परिसरात राहुल गगे हा तरुण आई आणि बहिणीसोबत राहतो. राहुल याचे वडील संतोष हे हत्येच्या प्रकरणी जेलमध्ये आहेत. संतोष याचा जवळचा मित्र देबादिश बंक हा संतोष गगे यांच्या कुटुंबियांसोबत राहत होता. राहुल गगे हा नेहमी आईला व बहिणीला मारहाण करत होता. देबादिश बंक यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, तो सांगूनही ऐकत नव्हता. अखेर देबादिशने राहुलला भीती दाखवण्यासाठी आधी मुरबाडच्या जंगलात नेले. त्या ठिकाणी त्याला बंदूक दाखवली. पुन्हा त्याला कल्याण पत्रीपूल नजीक होमबाब टेकडीवर नेले. त्या ठिकाणी त्याच्यावर छऱ्याच्या बंदुकीने कमरेत गोळी मारली. त्यात राहुल गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते. त्याने दिलेल्या तक्रारीनुसार कोळशेवाडी पोलिसांनी देबादिश बंक विरोधात गुन्हा दाखल केला. फरार झालेल्या देबादिश बंक याला दोन दिवसात कोळशेवाडी पोलिसांनी अटक केली आहे.
आरोपी देवाशिष त्रिपाद बंक, बावन्न वर्ष वय आहे, राहणारा वृंदावन सोसायटी बापगाव, याला आज आमच्या डी बी टीमनं टिटवाळा भागातून अटक केलेली आहे. त्याने राहुल गग गगे यांच्यावरती शनिवारी गोळीबार केला होता आणि त्यावरती तीनशे सात आणि आर्म ॲक्ट असा गुन्हा दाखल झालेला होता. सदर प्रकरणात आज आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीने फिर्यादी राहुल याला पत्रीपुलाजवळील ओमबाबा टेकडीवरती नेऊन त्याच्या आईसोबत झालेल्या भांडणात रागचा राग मनात धरून त्याला समजवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याला धाक दाखवण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रकरण घडल्याचं एकंदरीत दिसून येत आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.